सी सी टी व्ही फुटेजवाला असू नाही तर कुणी पण असू, विशेष म्हणजे त्यांनी आत एंट्री करताना त्यांनी परमिशन घेतलं पाहिजे आणि जे आमचे लोक आहेत त्या ठिकाणी उपस्थित त्यांच्याशी सुद्धा संपर्क केला पाहिजे. पण त्या बाबतीत कुठलाही संपर्क झालेला नाही. त्यांना विचारणा केल्यानंतर त्यांनी उडवा उडवीचे उत्तर त्याच्याकडून देण्यात आलेले आहे. त्यामुळे ही बाबसुद्धा एक शंकास्पद बाब आहे आमच्या दृष्टीने. आम्ही निवडणूक झाल्यानंतर ज्या ठिकाणी स्ट्रॉंग रूम आहे त्या स्ट्रॉंग रूमला आमच्यासुद्धा आमच्या काही सहकाऱ्यांना सिक्युरिटी पहारा देण्याच्या संदर्भात कलेक्टरकडे मागणी केली आणि त्या बाबतीत कलेक्टरने आम्हाला परमिशन पण दिली. तसेच आम्ही प्रत्येक दिवशी आम्ही त्या स्ट्रॉंग रूमला आमचे काही कार्यकर्ते, आमचे सहकारी त्या ठिकाणी चोवीस तास पहारा देत आहे. पण काल आठ वाजून बावीस मिनटं म्हणजे आठ सव्वा आठच्या दरम्यान एक अज्ञात व्यक्ती त्या गेटच्या आत आला. ज्या ठिकाणी पोलिसाचा पार आहे, सी आर पी एफचा पार आहे, आर्मीचा पार आहे, त्या ठिकाणी येऊन ज्या बाजूला मेन गेट आहे त्या बाजूला एक डिव्हाइस ठेवलेले आहे आणि त्या ठिकाणी मोबाईल काढून काही छेडछाड करण्याचं आमच्या कार्यकर्त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी माझ्याशी संपर्क केला आणि मी सुद्धा रात्री कलेक्टरशी बोललो. तर कलेक्टरला सुद्धा त्या बाबतीत काही पूर्णतः माहिती नव्हती. ज्यावेळेस त्या कार्यकर्त्याला आमच्या सहकाऱ्यांकडून विचारणा झाली, विचारणा झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की मला जिल्हाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी परमिशन दिलेले आहे. जिल्हाधिकाऱ्याला मी तात्काळ काहीतरी रात्री साडे अकराच्या दरम्यान फोन केला तर जिल्हाधिकाऱ्याचं म्हणणं आलं की मला त्या बाबतीत काही माहिती नस माहिती नाही. एखाद्या वेळेस तो सी सी टी व्ही फुटेजवाला माणूससुद्धा असू शकतो, पण सी सी टी व्ही फुटेजवाला असू नाही तर कुणी पण असू, विशेष म्हणजे त्यांनी आत एंट्री करताना त्यांनी परमिशन घेतलं पाहिजे आणि जे आमचे लोक आहेत त्या ठिकाणी उपस्थित त्यांच्याशी सुद्धा संपर्क केला पाहिजे. पण त्या बाबतीत कुठलाही संपर्क झालेला नाही. त्यांना विचारणा केल्यानंतर त्यांनी उडवा उडवीचे उत्तर त्याच्याकडून देण्यात आलेले आहे. त्यामुळे ही बाबसुद्धा एक शंकास्पद बाब आहे आमच्या दृष्टीने. आज सकाळी त्या बाबतीत ट्विटसुद्धा मी केलेले आहे. निवडणूक आयोगाला सुद्धा त्या बाबतीत एक त्या ठिकाणी पत्रव्यवहार करणार आहे. प्रशासनाने जरी सांगितलं अधिकृत माणूस तर त्या बाबतीत त्याच्याकडे एखादा I D card पाहिजे, त्या बाबतीत त्याच्याकडे कुठला तरी एक हे पाहिजे होतं, आधार कार्ड म्हणा कुठलं तरी त्याच्याकडं प्रशासनाने दिलेलं एक ओळखपत्र पाहिजे होतं की त्याला या भागामध्ये फिरण्यासाठी परमिशन आहे, असं काहीच नव्हतं त्याच्याकडं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.